बोरघर तालुका आंबेगाव येथील ग्रामपंचायतीच्या हद्दीमधील दिवसाढवळ्या मर्क्युरी दिवे, LED bulb गेल्या कित्येक दिवसांपासून चालू असून ग्रामपंचायतच्या गलथान कारभाराचा प्रकाश हा दिवसाही रस्त्यावर झळकताना दिसून येत आहे. रस्त्यावरून येणारे व जाणारे लोक दिवसाही चालू असणारे मर्क्युरी दिवे, LED बल्बकडे पाहत आहेत. याकडे येथील लोकनियुक्त सरपंच विजय जंगले, ग्रामसेवक जोशी यांचे पूर्णपणे दुर्लक्ष झाल्याचे पाहावयास मिळत आहे. बोरघर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून रोडच्या कडेला असलेले स्ट्रीट लाईट व LED bulb बसवण्यात आले असून ते वेळेवर बंद करण्याची व ऊर्जा बचत करण्याची तसदीही ग्रामपंचायत प्रशासन घेत नाही. गेले कित्येक दिवसापासून हे LED bulb चालू असून यामुळे ग्रामपंचायतीकडून विजेचा गैरवापर होत आहे. बोरघर ग्रामपंचायतीच्या हद्दीत विविध समस्यांचा प्रश्न असून आता हा स्ट्रीट लाईटचा प्रश्न समोर उपस्थित झाला आहे. AMBEGAON TIMES, Borghar.